तर आदरणीय डॉक्टर सौ. पूनमताई पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी या साधनाई सन्मान पुरस्कार सोहळ्या प्रसंगी आपल्या शब्दांना गती द्यावी.
आपणा सर्वांचे आराध्य दैवत कर्मवीर तात्यासाहेब तसेच आपल्या संस्थेच्या ताई आजी, अण्णा आणि दादा यांना सगळ्यांच्या पावन स्मृतींना प्रथम विनम्र अभिवादन करते. आज जमलेल्या सर्व चिमुकले ज्यांना आपण पाहिलंच वेगवेगळ्या स्तरावरती त्यांना बक्षीस मिळाले, त्यांचे प्रथमतः मी अभिनंदन करते. 10वी असो, 12वी असो, क्रीडा स्पर्धा असो, वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धा असो, आपले किसान संस्था दरवर्षीच काही ना काही वेगवेगळे उपक्रम करत असते आणि आपण 24 डिसेंबरला गेल्या 8 वर्षापासून ह्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये जे पात्र विद्यार्थी असतात, गुणवंत विद्यार्थी असतात, त्यांना आपण सत्कार करून त्यांचा गौरव करतो, जेणेकरून ही एक आपल्याला प्रेरणा मिळायला पाहिजे दरवर्षी काहीतरी करायची. सांगायला आपल्याला खरंच खंत वाटते, ह्या वर्षी आकस्मिक अशा 2 घटना घडल्या आणि किसान परिवारातील 2 आपले तरुण मंडळींचं आपल्यातून निघून गेले. त्यामुळे जरा, कारण घटना आत्ताच घडल्या आणि अतिशय आकस्मिक घडल्या, म्हणून आपण हा कार्यक्रम छोटेखानी करण्याचे नियोजन केले आणि नानासाहेबांनी सांगितले की आपण कार्यक्रमाची रूपरेषा अतिशय छोट्या प्रमाणात घेऊ, जेथे आपल्या किसान परिवारातील सगळे सदस्य सुद्धा उपस्थित नाहीये, कारण ही घटना अतिशय वाईट झाली, त्यामुळे आपण हा निर्णय घेतला. पण आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक कुठेतरी व्हायला पाहिजे, त्यांचं ह्या स्तरावरती कौतुक करणं गरजेचं होतं, म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि खरंच विद्यार्थ्यांनी जी चुणूक दाखवलेली आहे क्रीडा स्पर्धेमध्ये, आपल्याला प्राचार्यांनी सांगितलंच की सयाजीने आपलं नाव देशाच्या पातळीवरती नेलेलं आहे. खरंच त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण आपल्या मातीतला खेळ आहे कुस्ती आणि कुस्तीला आपण आपल्या मातीतल्या खेळाला आपण देशाच्या पातळीवरती नेतोय. नक्कीच सयाजीकडून आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत, पण असेच सयाजी आपल्या किसान संस्थेत तयार व्हायला पाहिजे, त्यासाठी मेहनत आहे सगळ्यांची, प्राचार्य असो, कला शिक्षक असो. मी बघितलं आता सतीश पाटील सरांनी सांगितलं, तसेच आता अमित पाटील सरांनी त्यांच्या ग्रुपने पण बॉल बॅडमिंटनमध्ये जे चांगले कौतुक केलंय, आज कोळगाव नंतर गिरडही स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे गेलेलं आपल्याला दिसलं यावर्षी. आणि मी नक्कीच बाकीच्याही शाळांना, त्यांच्या कला शिक्षकांना आवर्जून अपेक्षा करते की तुम्ही मुलांमधले गुण ओळखा. फक्त अभ्यास एक अभ्यास न करता मुलांनी इतरही स्पर्धांमध्ये, कारण आत्ताचं हे स्पर्धा परीक्षेचं युग असं आहे की तिथे आपल्याला डॉक्टर इंजिनियर नको आहे, कोणत्याही क्षेत्रात जाऊन त्यांची चुणूक दाखवू शकतो, मग आपल्याला ते यूट्यूबमध्येही दिसतात. त्यामुळे आपण वेगवेगळ्या क्षेत्रात मुलांना पुढे आणण्याचा प्रयत्न सगळ्या मुख्याध्यापकांनी आणि शिक्षकांनी करावा, ही मी सगळ्यांना या माध्यमातून कळकळीची विनंती करते. आज आपण गेल्या वर्षभरात पाहिले तर आपल्या शिक्षक म्हणजे आता दीपक सरांनी सांगितलंच की आपल्या संस्थेचा आलेख हा उत्तर वाढतोच आहे आणि याबद्दल सगळ्यांना अभिमान वाटतो, कारण मागच्याच ह्या वर्षीच गेल्या वर्षी आपल्याला कोळगाव येथे सी मानांकन मिळालंय नॅकचं, आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानास्पद बाब होती. तसेच ह्या वर्षी म्हणजे आपल्याला उत्राणे इथेही शाळेला हे मिळालेले मान्यता, या दोन अतिशय महत्त्वाच्या बाबी आपल्या किसान शिक्षण संस्थेमध्ये झाल्या आहे. त्याबद्दल मी खरंच सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि जी एकजूट आपली संस्था सगळीकडे दाखवते तीच आपली संस्था जे शिक्षणाचा दृष्टिकोन आहे, कारण नुसती क्वांटिटी वाढवून नाही तर तुमच्या प्रत्येक शाखेची क्वालिटी ही ते मुख्याध्यापकच नाही तर प्रत्येक कर्मचाऱ्यावरती जबाबदारी आहे. कारण नुसतंच शिक्षक नाही तर इतरत्र सुद्धा जे शिक्षकेतर कर्मचारी त्यांची जबाबदारी आहे की आपली शाळा कुठेतरी नावलौकिक व्हायला पाहिजे. प्रत्येक शाळेने आपलं नाव पुढे जाण्यासाठी आणि चांगले शिक्षण, चांगलं दर्जेदार शिक्षण मुलांना द्यायला पाहिजे, यासाठी जे प्रयत्न केले त्यांचे सगळ्यांचे मी आता ऋणी आहे. पण अपेक्षा करते तुम्ही याच्या पुढेही करा. बरेच पालक निघून गेले पण पालकांचे मी मनापासून कौतुक करते की तुम्ही आमच्या शाळांवरती विश्वास ठेवता आणि मोठ्या विश्वासाने शाळेवरती मुलांना पाठवता. तो आपल्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही. आपल्या सगळ्या शिक्षकांकडून मी ग्वाही देते की आपण सगळ्यांनी आम्हाला जे आपले सगळे शिक्षक आपल्याला मदत करतील आणि काही अडीअडचण असतील तर विद्यार्थ्यांचे सोडवण्याचे पूर्ण प्रयत्न करतील. दुसरी एक आनंदाची गोष्ट सांगण्यात आनंद होतो की गेल्या 24 जूनला जेव्हा आपल्या ताई आजी साहेबांचे हे होते पुण्यस्मरण, तेव्हा आपण इंग्लिश स्कूलच्या इथे हे केलं होतं, भूमिपूजन केलं होतं नवीन वास्तू उद्घाटनाचं. आणि आज आईच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी आपली नवीन वास्तू उभारली गेली आहे. आज नानासाहेबांच्या हस्ते त्याचं आपण फीत कापून उद्घाटन करूया, जेणेकरून आपल्या ज्या शाळांना सगळ्या वास्तू आहेत त्या अद्ययावत भूमिकेत आपल्याला मिळतील. ती एक आनंदाची आपल्याला गोष्ट आज करावीशी वाटते की एक इंग्लिश मिडियमच्या मॅडम आपल्याकडे आहेतच मुख्याध्यापक, आणि आपल्या इंग्लिश मिडियमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण भडगावसारख्या शहरामध्ये एक इंग्लिश मिडियम आणि ते पण एवढ्या मोठ्या संख्येचे विद्यार्थी आपल्या इथे आहेत आणि सगळा स्टाफ परिपूर्णरित्या काम करतो आहे. या अगोदरच दीपक सरांनी सांगितलं की एक अतिशय म्हणजे घटना अशी घडणार होती, पण सावधगिरी जी स्टाफने बाळगली त्याच्यामुळे एक वाईट घटना आपली टळण्याची राहिली. कारण आजच्या परिस्थितीमध्ये जितकं शिक्षण आहे तितकंच सुरक्षाही तेवढीच महत्त्वाची आहे प्रत्येक विद्यार्थ्याची. आणि छोटे चिमुकले मुलं आपल्या भरवशावरती, आपल्या शिक्षकांच्या भरवशावरती शाळेत येतात. त्यांनी आपली शिक्षकांना काही अडचण असेल, माझी विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना दोन्हींनाही विनंती, तुम्हाला कोणत्याही प्रस्तराची अडीअडचण असेल तर तुम्ही आपल्या शिक्षकांना, लेडीज स्टाफ असेल त्यांना केव्हाही तुमच्या अडीअडचणी सांगा, जेणेकरून आपल्याला पुढे काहीतरी जी घटना आहे ती घडणार नाही. ही माझी तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थ्यांना विनंती आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला शिक्षणाचा असो, क्रीडा क्षेत्राची असो, कोणतीही अडचण असेल तरी आपण थेट मुख्याध्यापकांना, नानासाहेबांना कोणाही भेटू शकतात आणि आपल्या अडचणी सांगू शकतात. दुसरी माझी आता आज आपला स्टाफ बऱ्यापैकी नाही आहे, पण स्टाफला एक नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी आज ताईंच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला सांगितलं सरांनी की ताईंनी आपल्याला गणवेश चालू केला होता, पण अजूनही एक विनंती आहे सगळ्या स्टाफला की सर्वांनी हेल्मेट घालायला चालू करा ताईंच्या आठवणीतून, कारण हेल्मेट हे माझ्यासाठी तुमच्यासाठी नाही आहे, पण हे स्वतःच्या सुरक्षेसाठी आहे, दुसऱ्या कोणासाठी नाही. आणि माझी महिला कर्मचाऱ्यांनाही तुमच्या माध्यमातून, मुख्याध्यापकांच्या माध्यमातून हे निरोप द्या तुम्ही, कारण महिलाही आपल्या बऱ्यापैकी 80% महिला आपल्या बाईकने प्रवास करता आणि दुसऱ्याच्या चुकीमुळे आपल्याला त्याचा भुर्दंड भोगावा लागतो. आपल्याकडे ह्या वर्षामध्ये 2-3 घटना अशा घडल्या आणि नको असं चुकीचं काही व्हायला आणि अशी घटना घडायला. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या शाळेत तरी येताना आणि जाताना हेल्मेट वापरा, म्हणजे जेणेकरून ती तुम्हाला अंगवळणी पडेल आणि मग ती सवय आपल्याला कायमस्वरूपी राहील. म्हणजे सरकारने आपल्यावरती निर्बंध आणण्यापेक्षा आपणच आपल्याला सवय लावली तर आपलं स्वतःचं संरक्षण होईल. पुन्हा एकदा आपल्या छोट्या चिमुकल्यांनी आज खूप छान मनोगत व्यक्त केलं आणि आईच्या आठवणींना उजाळा दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. सर्व ज्यांना बक्षीस मिळाले त्या सर्व मुलांचे आणि त्यांच्या पालकांचे पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि यापुढेही तुम्ही असेच यश मिळवत राहा. प्रत्येक 24 तारखेला तुमचे असेच दरवर्षी असेच तुमचे सत्कार हो हीच अपेक्षा करते. आणि संस्थेने जो आलेख उच्चारला आहे त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे, त्यात कला शिक्षक असो, मुख्याध्यापक असो किंवा इतरही सायन्सचे, कालच मी पाहिलं अडकुबाईने तृतीय क्रमांक मिळवला जिल्हा स्तरावरती. हे असे रोजच आपल्या संस्थेमध्ये जो आलेख उच्चावतोय त्याचे मी मनापासून सगळ्या स्टाफचे अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.